कर्जत तालुक्यातील लाल मातीची तस्करी होत आहे, त्याकडे गेली वर्ष दीड वर्ष प्रशासनाचं दुर्लक्ष होत होतं. परंतु कर्जत तालुक्यातील काही जागरूक पत्रकार यांनी या विषयाचा अभ्यास केला. त्यानुसार मागील काही दिवस रात्र दोन दोन वाजेपर्यंत कर्जत तालुक्यातून लाल मातीची तस्करी होत असलेल्या रस्त्यांवर थांबून ट्रक पकडून दिले आहेत. या कारवाईमध्ये महसूल विभागाने साथ दिली असून महसूल विभाग सतर्क झाल्याने लाल मातीची तस्करी करणारे यांचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळे आता या गोरखधंद्याच्या मुळाशी पत्रकार पोहोचले असल्याने त्या पत्रकारांवर दबाव टाकून झाला तरी पत्रकार ऐकत नसल्याने त्या पत्रकारांची बदनामी करून त्यांना समाजात टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. पत्रकारांना आता तालुक्यातील अनेक भागातून माती भरण्यासाठी ट्रक आल्यावर माहिती दिली जात असून जनतेचा पत्रकारांवर विश्वास असल्याने लाल मातीची तस्करी रोखण्यास अधिक मदत मिळत आहे. त्यामुळे ही लाल मातीची तस्करी थांबली आहे. परंतु कर्जत तालुक्यातील काही जागरूक पत्रकार आणि देशाचे चौथे आधारस्तंभ असलेले आपल्या व्यवसायाशी इमान राखणारे निष्कलंक पत्रकार यांनी कोणत्याही राजकीय अथवा शासकीय दबावाला बळी न पडता आपल्या लेखणीतून लाल मातीची होत असलेली तस्करी ही महसूल विभागाच्या समोर आणून संबंधित गाड्यांवरती कारवाई करून अन्य ज्या गाड्या कारवाईपासून वंचित राहिलेल्या आहेत त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी आपल्या लेखणीतून वारंवार करत होत. अशा पत्रकारांवर राजकीय दबाव टाकून बदनामी करण्याचे कट कारस्थान होताना दिसून येत आहे. असं झाल्यास सामान्य जनतेचा व पत्रकारांचा लोकशाहीवरचा विश्वास तसेच जनतेवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व अवैध धंदे हे उघडकीत आणताना पत्रकारावर दबाव येत असल्याने आपली लोकशाही धोक्यात आली आहे असंच म्हणावं लागेल. सत्याची बाजू मांडणाऱ्या पत्रकारांवर शिंतोडे उडवून त्यांना बदनाम करण्याचे काम पूर्वीपासून चालत आले असून हे असंच पुढे चालत राहिल्यास सर्वसामान्य लोकांच्या समस्या जनतेसमोर कशा मांडायच्या असा प्रश्न देखील पत्रकारांच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.